स्वागत करतो. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य या ठिकाणी उपस्थित आहे, त्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. त्याचबरोबर या ग्रामपंचायतीसाठी योगदान दिलेले सर्व माजी सरपंच, सर्व माजी उपसरपंच आणि सर्व माजी सदस्य या सर्वांचेही मनपूर्वक स्वागत करतो. त्याचबरोबर गावाच्या विकासासाठी दुसरी महत्वाची असलेली संस्था म्हणजे विविध विकास सेवा सहकारी संस्था, या सेवा संस्थेचे सन्माननीय चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्यांचं संचालक मंडळ आणि त्याचबरोबर या विकासासाठी योगदान दिलेले सर्व माजी चेअरमन आणि त्यांचं संचालक मंडळ या सर्वांचं मनपूर्वक स्वागत मी या ठिकाणी करतो. टीम वर्क आहे. टीमनं निश्चित केलं होतं की आपल्याला काहीतरी बदल घडवायचा आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही काहीतरी नवीन करून दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला, निर्धार केला आणि त्यासाठी सुरुवातीला गुणवत्ता वाढीसाठी एक मिशन हाती घेतलं आणि त्यासाठी एक त्रिसूत्री आखल्या गेली. त्यामध्ये शिस्त, संस्कार आणि शैक्षणिक गुणवत्ता या माध्यमातूनच आपल्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडेल असा दृढ विश्वास आम्हाला होता. ही त्रिसूत्री आम्ही सुरुवातीला या ठिकाणी राबवण्याची ठरवली आणि त्यासाठी काहीतरी बदल हवा होता, भांडवल हवं होतं. भांडवल कोणी लावायचं? शेवटी जाधव सरांनी ठरवलं की यासाठी लागणारा जो काही निधी असेल तो सुरुवातीला मी खर्च करेल आणि त्यांनी स्वतःच्या खिशातून या ठिकाणी शाळेची रंगरंगोटी करून घेतली. एवढंच नव्हे, वायरिंग असेल किंवा ज्या ठिकाणी इलेक्ट्रिसिटी नसेल, सप्लाय नसेल, त्या ठिकाणची इलेक्ट्रिसिटी सप्लाय करून त्यांनी त्या ठिकाणी प्रत्येक वर्गावर्गामध्ये वीज नेली, त्या ठिकाणी LED projector बसवले आणि एवढंच नव्हे तर शाळेला वायफाय आणला, त्याचा खर्च देखील त्या ठिकाणी शेअरिंग मध्ये करायचा ठरवलेला आहे. स्मार्ट टीव्ही 65 इंची 2 हॉलमध्ये या ठिकाणी बसवण्यात आलेली आहे आणि डिजिटल बोर्ड आणि स्मार्ट टीव्हीच्या माध्यमातून या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचा प्रयत्न करतोय. विद्यार्थी जिज्ञासू गुणवंत व्हावा, त्याला आपल्या जबाबदारीची जाणीव व्हावी आणि या उद्देशानं नवोपक्रम म्हणून त्याच्यावर सुसंस्कार व्हावे. पण तुम्हाला सगळ्यांना कल्पना असेल की बरेच विद्यार्थी, बरेच नव्हे, आम्ही आवाहन केलं होतं की प्रत्येक विद्यार्थ्यांना आपल्या आई वडिलांच्या पाया पडूनच शाळेत यायचं. त्याला आपल्या आई वडिलाच्या कष्टाची जाणीव व्हायला पाहिजे, त्याला आपल्या आई वडिलाच्या परिस्थितीची जाणीव व्हायला पाहिजे, तो एक सुसंस्कारित बनला पाहिजे. आई वडिलाचे ऋण जे कधी आपण फेडू शकत नाही याची सदैव जाणीव त्याला असली पाहिजे. या दृष्टीने आम्ही हा उपक्रम त्या ठिकाणी आयोजन केलं होतं. एवढंच नव्हे तर विद्यार्थी स्पर्धेच्या युगामध्ये जिल्हा परिषदेचा विद्यार्थी टिकला पाहिजे आणि तो टिकण्यासाठी त्यांना अभ्यास केला पाहिजे. आणि अभ्यास, मुलं 8 तास आमच्या सोबत राहतात, 16 तास तुमच्या सोबत राहतात, तो घरी काय करतो त्याच्यावर नियंत्रण ठेवणं ही पालकांची जबाबदारी असते. परंतु त्याचा फॉलोअप घेणं गरजेचं आहे. प्रत्येक शिक्षक प्रत्येक विद्यार्थ्याच्या घरापर्यंत पोहोचू शकत नाही, परंतु त्याला दिशा देण्यासाठी तुम्हाला सगळ्यांना कल्पना असेल, बऱ्याच पालकांना व्यक्तिशः फोन जातात आणि फोन केव्हा जातात हेही सांगतो मी तुम्हाला की अक्षरशः सकाळी 5:30 वाजेला फोन गेलेले मुलांना उठवण्यासाठी, बऱ्याच पालकांना याची जाणीव असेल. रात्री 10:30 वाजेपर्यंत मुलांना फोन जातात, विशिष्ट मुलांना, आणि प्रत्येक मुलाचा फॉलोअप घेतला जातो, त्याच्या अभ्यासाविषयी त्याला सूचना केल्या जातात आणि विद्यार्थ्यांनी प्रश्नपत्रिका सोडवल्याच पाहिजे यासाठी प्रयत्न केला जातोय. 9 फेब्रुवारीला आपली परीक्षा आहे. आमचं मिशन आहे की आपल्या शाळेचे विद्यार्थी यामध्ये चमकले पाहिजे. अशा पद्धतीने शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी जाधव सर आणि आमची सर्व टीम या ठिकाणी झटत आहे आणि त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतोय. तर अशा अनेक काही संकल्पना आम्ही या ठिकाणी मांडलेल्या आहे. तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की आपल्याला महत्वाचा कार्यक्रम ऐकण्यासाठी आपण या ठिकाणी आतुर झालेले आहेत. शिक्षकच बोलतात, विद्यार्थी बोलला पाहिजे. आणि तुम्हाला त्याची प्रचिती आली असेल की आमच्या शाळेतले विद्यार्थी या ठिकाणी एवढी स्टेज डेअरिंग आहे त्यांच्यामध्ये, अनेक विद्यार्थी बोलू शकतात. त्यांच्या अंगी असणाऱ्या विविध कला दर्शनाचा या ठिकाणी आपण कार्यक्रम पाहणार आहोतच. कृपया पुनश्च एक वार विनंती करतो मी की पूर्ण 2 तास चालणारा हा कार्यक्रम आहे, कोणी हलू नका. त्यासाठी आपण इतर कार्यक्रमांना या ठिकाणी फाटा दिलेला आहे. आणि तत्पूर्वी मी आपल्या शाळेच्या विकासा आणि योगदानाबद्दल मुख्याध्यापक श्री जाधव सर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी थोडक्यामध्ये व्यक्त करावं. त्यानंतर दीप प्रज्वलनानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे.
उपस्थित सर्व सन्माननीय गावकरी, पालक, सहकारी, माझे सर्व शिक्षक सहकारी आणि विद्यार्थी मित्र, वेळ खूप झालेला आहे. मला तुमच्याशी खूप बोलायचं होतं, पण वेळेअभावी माझं बोलणं मी कमी करतो आणि तुम्हाला सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि 2-3 गोष्ट फक्त बोलायची आहे. 1 तारखेनंतर चार्ज घेतला आणि आमच्या सगळ्या टीमनं ठरवलं की आपल्याला या शाळेच्या स्वरूपामध्ये बदल करायचा आहे. परवा आमचं एक शिष्टमंडळ त्या जळगाव मेटेला जाऊन आलं, तिथली शाळा बघितली, गावकऱ्याशी चर्चा केली. तसं आपल्याकडे काही होईल का याच्यावरही चर्चा झाली. सैगल फाउंडेशनच्या माध्यमातून काय करता येईल त्याविषयी चर्चा झाली. बाजूला जी 5 एकर जमीन पडलेली आपल्या शाळेची, त्या जमिनीवर 5 म्हणजे अगोदर 10-15 वर्षापासून तिथून काही उत्पन्न नाही, आपल्याला खूप त्रास आहे. तिथं अतिक्रमण होतंय, लोक घाण तिथं आणून टाकतात, त्याचा त्रास आमच्या शाळेला होतो, दवाखान्याला होतो. तर त्या ठिकाणी माझ्या डोक्यात एक अशी कल्पना आहे की त्या 5 एकरवर जर आपण सोलर फार्मिंग केली, एखाद्या कंपनीला ती जागा जर दिली तर शाळेला उत्पन्न होईल, जागा सुरक्षित राहील आणि जी घाण आहे ती घाण थांबेल. परंतु त्यामध्ये खूप अडचणी आहे. आपण गावातल्या विविध नेत्यांशी मी बोलेल आणि त्यामधून काय मार्ग निघेल, एवढी एक इच्छा माझ्या मनामध्ये की त्या 5 एकरचं काहीतरी आपण चांगलं करूया. एवढं बोलून मी माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आपल्या अनेक संकल्पनांची पूर्ती होईल अशी अपेक्षा या ठिकाणी आपण व्यक्त करूया. माननीय सीओ साहेब आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आपल्याला काय करता येईल, सर्वानुमते प्रशासकीय यंत्रणा आणि लोकप्रतिनिधी यांच्या माध्यमातून आपण नवीन काहीतरी करण्याचा निश्चितच प्रयत्न करू. मी या ठिकाणी दीप प्रज्वलन करणे सन्माननीय अतिथींच्या हाते यथोचित मानतो आणि सर्व अतिथींना मी विनंती करतो की आपण दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे. प्रतिष्ठित सर्व मान्यवर आपण दीप प्रज्वलनासाठी स्टेजवर यायचंय. धन्यवाद.